नमस्कार, जय परशुराम. शास्त्रवचनम या मालिकेमध्ये आज आपण स्कंद पुराणातील एक श्लोक घेतो आहोत. स्नाने धूपे तथा दीपे नैवेद्ये भूषणे तथा घंटानादं प्रकुर्वीत तथा नीराजनेपि च. या श्लोकामध्ये देवतेच्या समोर घंटानाद कधी कधी करावा याचं विवेचन केलेलं आहे. साधारणतः आरतीच्या वेळेला आपण घंटी वाजवतो, सर्वांना ते सर्वश्रुत आहे, माहितीच आहे. परंतु नित्य देवपूजेच्या वेळेला देखील देवतेचं स्नान करीत असताना अथवा किंवा अभिषेक देवतेला करीत असताना, तो पंचामृत असेल अथवा कुठलाही अभिषेक असो, रुद्र असेल, पुरुषसूक्त असेल, कुठलंही स्नान विषयाशी संबंधित ज्या ज्या वेळेला आपण देवतेला स्नान घालू त्या वेळेला घंटानाद करायलाच हवा. त्याचप्रमाणे देवाला धूप देत असताना, देवाला दीप दाखवित असताना आणि नैवेद्य देत असताना घंटानाद करावा. त्याचप्रमाणे देवतेला वस्त्र आणि अलंकार, भूषण आदी जे काही आपण धारण करून देणार त्यावेळेला सुद्धा घंटानाद व्हायला हवा. आणि याच पद्धतीने <clears throat> आरतीच्या वेळेला सुद्धा घंटानाद व्हायला हवा. हे सर्व करीत असतानाच घंटानाद का करावा, तर घंटानादाचा परिणाम हा आहे की देवतेंचं आवाहन व्हावं आणि रक्षसांचा, दुष्ट प्रवृत्तींचा विनाश व्हावा, ते निघून जाव्यात म्हणून आपण घंटानाद करायला हवा. स्कंदपुराणामध्ये याविषयी एक सुंदर वचन सुद्धा आलेलं आहे. मदीयार्चन कालेच यो घंटानादं करोति, जो कोणी माझ्या अर्चनेच्या वेळेला, पूजेच्या वेळेला घंटानाद करतो त्याची शतजन्माची पाप देखील मी नष्ट करतो. म्हणून सांगितलेल्या श्लोकामध्ये विवेचित भागाला धरून नित्य घंटानाद करावा. नमस्कार.